तुमच्याकडे एक स्वप्न आहे ना? स्वतःचं घर, मुलांचं उच्च शिक्षण, सुरक्षित निवृत्ती किंवा आर्थिक स्वातंत्र्य. प्रत्येक मध्यमवर्गीय कुटुंब, नोकरदार वर्ग, महिला गुंतवणूकदार आणि युवा पिढीसाठी आर्थिक नियोजन आणि बचत योजना अत्यंत महत्त्वाची आहे. तुमच्या या स्वप्नांना प्रत्यक्षात आणण्यासाठी S I P, systematic investment plan, हेच तुमचं पहिलं पाऊल होऊ शकतं. S I P म्हणजे दर महिन्याला एक ठराविक रक्कम म्युच्युअल फंडात गुंतवणे. फक्त पाचशे रुपये किंवा एक हजार रुपयेपासून सुरुवात करून तुम्ही आर्थिक शिस्त लावू शकता. या गुंतवणुकीवर तुम्हाला चक्रवाढ व्याजाचा, कंपाऊंडिंग फायदा मिळतो, ज्यामुळे तुमचे पैसे वेगाने वाढतात. S I P म्हणजे शिस्त, संयम आणि सातत्य. थोडी गुंतवणूक करूनही तुम्ही मोठी स्वप्नपूर्ती करू शकता. त्यामुळे आजच एक निर्णय घ्या. तुमच्या स्वप्नांसाठी, तुमच्या भविष्यासाठी S I P आजच सुरू करा आणि आर्थिक स्वातंत्र्याच्या दिशेने पहिले पाऊल टाका. म्युच्युअल फंड S I P, थोडी गुंतवणूक, मोठं भविष्य.